नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं फ्री शिवण क्लासच्या दुसऱ्या दिवसामध्ये. आज आपला शिवण क्लासचा दुसरा दिवस आहे. तर आपण पहिल्या दिवशी तुम्ही बघितला असेल, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शिवण क्लासच्या पहिल्या दिवसाची तुम्हाला लिंक देईन. तो व्हिडिओही तुम्ही पूर्ण बघा. आणि ज्यांनी बघितला आहे त्या ताईंना माहीतच आहे, पहिल्या दिवशी आपण ब्लाऊजवरून माप घेऊन कटोरी ब्लाऊजचं समोरचा पाठीमागच्या भागचं कटिंग केलेलं आहे. तर आज आपला दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी आपण कटोरी वाढवून घेणार आहोत आणि बाहीचं कटिंग करणार आहोत. याप्रमाणे आपण दररोज आपल्या शिवण क्लासचे फ्री व्हिडिओ अपलोड करत आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर बघा, आपण इथं पहिल्या दिवसाचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे कटिंग केलेलं आहे, पेपर कटिंग, पाठीमागचा समोरचा भाग हे साईडला ठेवू आपण. हे साईडला ठेवल्यानंतर आपण ही कटोरी जी आहे ती मूळ कटोरी वाढवून घ्यायची आहे. दुसरा पेपर घ्यायचा आहे आपण. दुसरा पेपर घेतल्यानंतर मूळ कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. सुरुवातीला कटोरी वाढवून घेण्यासाठी कटोरी आपल्याला जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. कधीही तुम्ही कुठलीही कटोरी वाढवताना सेम ह्याच पद्धतीनं घ्या. आणि फ्री शिवण क्लासमध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स पूर्ण ब्लाऊजचं शिलाई कटिंग कसं करतात ते तुम्हाला इथं फ्रीमध्ये शिकायला भेटणार आहे. फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायचं, फक्त एवढंच करायचं आहे. म्हणजे तुम्हाला घरबसल्या फ्रीमध्ये शिवण क्लास शिकता येईल. कटोरीचं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे जसं आहे तसं. कोणत्याही मापाची कटोरी सेम पद्धतीने वाढवा. त्याच्याबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा चार्ट देणार आहे, बाहीकटिंग चार्ट देणार आहे, कटोरी कशी वाढवायची तो चार्ट देणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, प्रश्न नक्की विचारा, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगायचं आहे. म्हणजे जितके तुमचे ज्या व्हिडिओसाठी जास्त कमेंट येतील तो व्हिडिओ तुमचा लवकर अपलोड होईल. तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा चार्ट हवा आहे लवकर की बाहीकटिंग की कटोरी वाढवणे, हा कुठला तुम्हाला चार्ट पाहिजे असेल त्याचे तुम्हाला तसेच मला कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला तो व्हिडिओ लवकर तयार करून देईन. आता जे आपलं अंतर आहे हे ह्याचा मध्ये काढायचा आहे. 4.5चा मध्ये येतो 2.25 इंच. 2.25 इंचाला मार्किंग केलेलं आहे. 2.25 इंचाला मार्किंग केल्यानंतर खाली आपल्याला बरोबर 1.5 इंच घ्यायचं आहे. आता आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे तर इकडच्या साईडला 1.25 इंच घ्यायचं आहे, इकडच्याही साईडला 1.25 इंच घ्या. 1.5-1.5 इंच नाही घ्यायचं, कारण कटोरी खूप मोठी होते. ते चार्टमध्ये सांगणार आहे कोणत्या साईजला किती घ्यायचं, कोणत्या साईजला किती घ्यायचं. ते कटोरी ब्लाऊज कटोरी कशी वाढवायची ते चार्टमध्ये आहे. इथं 1.25 इंच घेतलं, इथं 1.25 इंच घेतलं, इथं मध्ये काढून खाली 1.5 इंच घेतलं. हे आहे ते आपण असं मार्किंग केलेलं आहे.
त्याच्यानंतर समोरच्या गळ्याला काहीच न घेता फक्त क्रॉसमध्ये मार्किंग करायचं, कारण समोरच्या गळ्याला आपण पायपिंग करताना हा गोल भाग असतो आपला ओढला जातो. मग इथंही अर्धा इंच घेतलं किंवा पाव इंच घेतलं तरी जास्त होतं, म्हणून समोरचा गळा लूज पडतो आपला. बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम येतो, लूज पडतो, त्यामुळे इथं काहीच न घेता क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. आणि इकडच्या साईडला फक्त आपल्याला पाव इंच मार्जिन घेऊन अशाच पद्धतीनं ह्या पॉईंटकडून ह्या पॉईंटला जॉईंट व्हायचं आहे. हे असं बघू शकता, ही तुम्हाला 32 साईजच्या ब्लाऊजसाठी कटोरी वाढवलेली आहे. इथं आपण 1.25 इंच घेतलेला आहे, 1.25 म्हणजे 1.25 इंच. खाली इथं आपण 1.5 इंच घेतलेला आहे, ह्या आपण मध्ये काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कटोरी वाढवलेली आहे. इथं काहीच न घेता मार्किंग केलं, इकडं पाव इंच घेऊन या पॉईंटला आपण जॉईन झालेला आहोत. तर अशा पद्धतीने आपण सहज कटोरी पण वाढवलेली आहे. हे झाल्यानंतर आपण आपल्याला बाहीचं कटिंग कसं करायचं ते सांगते. एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण कटिंग न दाखवण्याचं कारण म्हणजे कन्फ्युजन होऊ नये, तुमची प्रॅक्टिस व्हावी म्हणून मी तुम्हाला सेपरेट सेपरेट व्हिडिओ अपलोड करत आहे. तुमच्या लक्षातही व्यवस्थित येतं आणि आपल्याला सहज समजतंही. कटोरी तयार झालेली आहे. आता कटोरी तयार झालेली साईडला ठेवू, आपण बाहीचं कटिंग करूयात. आता आपण बाहीचं माप घ्यायचं आणि बाहीचं कटिंग करायचं आहे. ब्लाऊजच्या मापावरून बाहीचं कसं कटिंग करायचं ते सांगते तुम्हाला मी. आपला जो मापाचा ब्लाऊज आहे तो घ्यायचा आणि आपल्याला मापाच्या ब्लाऊजवरून उंची कशी काढायची ते सांगते. तर बघा, हे आपलं असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. शोल्डरचा जो पॉईंट आहे तिथं आपल्याला असा ब्लाऊज सरळ करायचा आहे. ब्लाऊज असा सरळ केल्यानंतर ब्लाऊजची उंची किती, बाहीची उंची किती आहे त्याप्रमाणे घ्यायची आहे. इथं बाहीची उंची 5 इंच तयार आहे. आता तुम्ही बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी करता का अस्तरच्या, त्यासाठी तुम्हाला मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आता आपला हा अस्तरचा ब्लाऊज आहे. तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजला जर कटिंग करत असाल तर पहिल्या वेळेस तुम्हाला अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे अस्तरच्या ब्लाऊजसाठी. बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला साधाच ब्लाऊज तयार करायचा आहे, त्याच्यानंतर अस्तरचा ब्लाऊज तयार करायचा आहे. म्हणजे परफेक्ट शिलाई येण्यासाठी सुरुवातीला आपल्याला बिगर अस्तरचा करायचा आहे. त्यामुळे बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथं आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तयार बाहीची उंची 5 इंच घ्यायची. आता बाही रुंदी कशी काढायची नाही, कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, छातीचा चौथा भाग आपल्याला बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. कुठल्याही ब्लाऊज असू द्या, कुठल्याही साईजचा, कुठल्याही प्रकारचा, छातीचा चौथा भाग आपल्याला बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. किती आला तर छातीचा चौथा भाग आपला 8 इंच, तर आपण इथंही 8 इंच घ्यायचं.
8 इंचचा बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला इथं उंचीचाही. आणि आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. 5 इंचाची बाही असेल त्यावेळेस तुम्हाला इथं 2.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तोही व्हिडिओ अपलोड करणार आहे. प्रत्येक साईजला उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची असते. तर बघा 5 इंचाची बाही आहे त्यामुळं 2.5 इंच कॅप हाईट घेतलेली आहे. ज्या ठिकाणी आपण कॅप हाईट घेतली तिथं खाली आपल्याला बरोबर 2 इंचाला एक मार्किंग करायचं आहे. खाली पण आपण इथं 2 मार्किंग करायच्या, 2 इंचाला एक आणि 1 इंचाला एक. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या 2 इंचापासून ह्या 2 इंचाला आकार द्यायचा. आकार देताना इथं खालीपासून असं व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता दुसरा आपण इथं 2 इंच घेतलं, वरून खाली 2 इंच घेतलं, जे 2 इंच घेतलेलं आहे तिथून खाली बरोबर 2.5 इंचाला एक मार्किंग केलं. ज्या ठिकाणी 2.5 इंचाला मार्किंग केलेलं आहे तिथं खाली अर्धा इंच घेतलं आणि त्याच्यानंतर खाली सुरुवातीपासून आपल्याला हे असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता मी किती सहज पद्धतीनं आकार दिलेला आहे. तुम्ही थोडासा व्हिडिओ स्टॉप करून पुढे मागं करून व्हिडिओ बघू शकता. सुरुवातीला काय केलेलं आहे, बाहीची तयार उंची घेतली, छातीचा चौथा भाग बाही रुंदीला घेतला, बॉक्स तयार केला उंचीचा रुंदीचा, कॅप हाईट घेतलेली आहे साईजनुसार. त्याच्यानंतर 2 इंच खाली घेतलं, इकडं 2 इंचाला एक, 1 इंचाला एक मार्किंग केलं, 2 इंचापासून ह्या 2 इंचाला आकार दिला. दुसरा आकार देण्यासाठी ह्या 2 इंचापासून 2.5 इंचाला मार्किंग करून अर्धा इंच आतमध्ये घेऊन हा आकार दिलेला आहे. सोप्या पद्धतीनं आकार बघू शकता, बाहीचे असे आकार आले पाहिजे. त्याच्यानंतर आता दंडघेर, तुमच्या ब्लाऊजचा जेवढा दंडघेर आहे तेवढा दंडघेर घ्या. हा आपला दंडघेर आहे, दंडघेर आहे आपला 5.25 इंच. तर 5.25 इंचला मार्किंग करायचं, 1.5 इंच शिलाई मार्जिन हे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. तुमच्या ब्लाऊजचा जेवढा दंडघेर असेल त्यामध्ये मार्जिन 1.5 इंच मिक्स करा, कारण आपण छातीच्या चौथा भाग शिलाई मार्जिन 1.5 इंच घेतो ना, तसंच इथंही 1.5. तुम्ही ब्लाऊजमध्ये जर मार्जिन 2 इंच मिक्स केलं असेल तर इथंही 2 इंच करा. आता आपण ब्लाऊजमध्ये 1.5 इंच मार्जिन मिक्स केलेलं, त्यामुळे इथंही 1.5 इंच मार्जिन मिक्स केलेलं आहे. तर आता हेही झालेलं आहे. आता बघा हे आपण असं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि 2 इंच जे आहे तिथपर्यंत कट करायचं. त्याच्यानंतर बाहेरचा आकार कट करून घ्यायचा आहे.
असा आकार कट झाला पाहिजे. अशा पद्धतीनं बघा परफेक्ट बाहीकटिंग कटोरी कशी वाढवायची ते दाखवलं. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागच्या समोरच्या भागाचं कटिंग केलेलं. आता दुसऱ्या दिवशी आपण कटोरी वाढवलेली आहे, बाहीकटिंग केलेली आहे. अशा पद्धतीने आता पूर्ण ब्लाऊजचं आपलं कटिंग झालेलं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच पॅटर्न ब्लाऊज पिसावरती कसं ठेवायचं आणि ते शिलाई कशी करायची हे व्हिडिओही अपलोड होतील. तुम्हाला प्रत्येक साईजच्या ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं, ब्लाऊज कसं शिलाई करायचं, princess cut, boat neck, double कटोरी, फोर टक्स कटोरी, अशा पद्धतीचे सगळे व्हिडिओ तुम्हाला इथं बघायला भेटतील विना चार्जेस, फ्रीमध्ये, मोफत एकदम. त्यासाठी तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, प्रश्न असतील तर विचारायचे. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.